नमस्कार. आज 1 मे, मराठी राजभाषा दिन, maharashtra din, आपलं राज्य महाराष्ट्राच्या निर्मितीचा दिवस. आपलं महाराष्ट्र छाती उराने भरून यावी असा दिवस. हजारो क्रांतिकारकांचा, शेकडो सत्याग्रहींचा, प्रचंड विधायक काम करणारा, भारतातील सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून ज्याचा वेळोवेळी पुरस्कार आणि गौरव करण्यात आला, शिवाजी महाराजांची, संतांची, याहीपेक्षा प्रचंड मोठ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील उत्तुंग शिखरं गाठणाऱ्या अनेक व्यक्तींची ही भूमी महाराष्ट्र हा खरोखरच महाराष्ट्र आहे. मला आज अटलजींचं ते वाक्य आठवतं. ते नेहमी राष्ट्राविषयी, भारताविषयी खूप पेटून उठून बोलायचे. राष्ट्र एक जीता जागता पुरुष आहे. त्यांचं म्हणणं होतं की संपूर्ण राष्ट्र एक कुटुंब आहे. आणि मग मध्येच एकदम आदराने हसून ते म्हणायचे, इस राष्ट्र में भी एक महाराष्ट्र है, वो राष्ट्र का ही हिस्सा है, लेकिन इस राष्ट्र को महान बनाने के लिए जो सदैव कटिबद्ध है उसी का नाम महाराष्ट्र है. अशा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या मराठी बांधवांना, मराठी राजभाषा व्हावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या सगळ्यांना आणि मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी जनांना माझ्यातर्फे कोटी कोटी शुभेच्छा. आपण मराठीचा वापर करूच. मराठी गाणी, मराठी संगीत, मराठी नाटक, मराठी चित्रपट, मराठी खेळाडू याबरोबर सर्व मराठी जनांवर प्रचंड प्रेम करू. उद्योजकतेतही मराठी माणूस आता कुठं कमी नाहीये, शौर्यातही कमी नाहीये. या सगळ्यांना पुनश्च एकदा कोटी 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 शुभेच्छा आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या अनेक अनेक सर्वांना शुभेच्छा. नवनवीन कार्यक्रम करूया. यावर्षी इलेक्शन आहे, पण दरवेळेस मराठी दिनाच्या निमित्ताने एखादा सप्ताह चांगला व्हावा, खूप मराठी पुस्तकं नवीन नवीन यावीत असाही संकल्प करूया. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.